नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण बघत आहोत रिझनिंग आणि रिझनिंगमध्ये आज आपण अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर घड्याळ हा बघणार आहोत. तर Clock या चॅप्टरवरचे एक ते दोन प्रश्न तुम्हाला कुठल्याही परीक्षेमध्ये पाहायला भेटतात. तर Clock हा चॅप्टर पाहायला गेलं तर अत्यंत सोपा असतो. तर आपण बघूया या चॅप्टरमध्ये कशा कशा पद्धतीनुसार आपल्याला शिकता येईल. तर जर नॉर्मल जर घड्याळ पाहिला आपण तर यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनुसार घड्याळ असते, एक पासून तर बारापर्यंतचे अंक असतात बारा तासाच्या घड्याळमध्ये आणि डिजिटल घड्याळमध्ये चोवीस तासाचं घड्याळ असते, जे रेल्वेमध्ये आपल्याला यूज होते. बऱ्याच ठिकाणी चोवीस तासाचं घड्याळ यूज होते, म्हणजे बारा नंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसपर्यंत असं ते येते. आणि एक पूर्ण दिवस म्हणजेच किती असतो रे, एक पूर्ण दिवस म्हणजे किती असतो, चोवीस तास, बरोबर ना. एक पूर्ण दिवस म्हणजे किती दिवस तास असतो तो, चोवीस तासाचा आहे ना. बारा तासाचा असतो का, नाही, एक पूर्ण दिवस असतो चोवीस तासाचा. ठीक आहे. आता यामध्ये लक्षात घ्या, हा जो लहान काटा असतो त्याला आपण काय म्हणतो, तास काटा म्हणतो. त्याच्यापेक्षा मोठा काटा जो असतो त्याला म्हणतो मिनिट काटा आणि त्याच्यापेक्षा मोठा काटा जो असतो तो असतो सेकंद काटा. आणि प्रत्येक तासामध्ये तुम्हाला एक, दोन, तीन, चार, पाच रेषा भेटतील, एक, दोन, तीन, चार, पाच रेषा भेटतील. आता जनरली बघा, घड्याळ जे असते त्याचं जे डायल असते हे वर्तुळाकार असते आणि एका वर्तुळाचं पूर्ण माप किती असते रे, वर्तुळाचे माप बरोबर किती असते, तीनशे साठ अंश असते. एका वर्तुळाचं पूर्ण माप जे आहे ते किती असते, तीनशे साठ अंश असते. सर्वांना दिसत आहे ना, काही प्रॉब्लेम नाही, ओके. एका वर्तुळाचं माप असते तीनशे साठ अंश. मग आता म्हटलं आपण बारा ते एक वाजताच्या दरम्यान तास काटा किती अंश पुढे जातो, किंवा एक तास ते दोन वाजताच्या दरम्यान तास काटा किती अंश पुढे जातो, किंवा एका तासामध्ये तास काटा किती अंश पुढे सरकतो, असं जर आपल्याला म्हटलं तर आपल्याला दिसते की एका घड्याळामध्ये बारा तास असतात, म्हणून एका तासामध्ये तास काटा एका तासामध्ये तास काटा बरोबर तीनशे साठ भागेला बारा म्हणजे बारा त्रिक छत्तीस, तीस अंश इतका पुढे सरकतो. एका तासामध्ये तास काटा तीस अंश इतका पुढे सरकतो. ठीक आहे. आता तास काटा आला, सेम जर आपल्याला एका मिनिटामध्ये मिनिट काटा किती अंश पुढे सरकतो असं जर म्हटलं तर एका मिनिटामध्ये मिनिट काटा, आता बघा तीस अंश झाला एका तासाचा कोन आणि एका मिनिटामध्ये काळात सांगितलं म्हणजेच या याच्यामध्ये किती घरं आहेत, पाच घरं आहेत, म्हणून तीसला जर पाचने भागलं तर एका मिनिटामध्ये मिनिट काटा सहा अंश इतका पुढे सरकतो. ठीक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
एका मिनिटामध्ये मिनिट काटा सहा अंश इतका पुढे सरकतो. ठीक आहे. आता यामध्ये काही काही कन्सेप्ट आहेत. आपल्याला प्रश्न विचारतील दहा वाजून वीस मिनिटं झालेले आहेत तर तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. दुसरा प्रश्न समजा तुम्हाला येईल की बारा ते एक वाजताच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती वाजता सरळ कोन तयार होईल किंवा एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होईल, किंवा बारा ते एक वाजताच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा किती वाजता एकमेकांवरती येतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार करतील, किंवा तास काटा व मिनिट काटा बारा ते एक वाजताच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती वाजता काटकोन तयार होईल. तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर बघा, <clears throat> एका तासामध्ये जर पाहायला गेलं एका तासामध्ये जर पाहायला गेलं तर काटकोन जो आहे, काटकोन म्हणजेच काय, नव्वद अंशाचा कोन जो आहे हा दोन वेळेस तयार होतो, बरोबर आहे. नव्वद अंशाचा कोन जो आहे एका तासामध्ये दोन वेळेस तयार होतो. त्याचबरोबर सरळ कोन, सरळ कोन म्हणजेच काय, एकशे ऐंशी अंशाचा कोन, म्हणजे काटे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असणे एकाच वेळेस तयार होतात. एका तासामध्ये एकाच वेळेस तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतात, म्हणजेच तेव्हा एकशे ऐंशी अंशाचा कोन म्हणजे सरळ कोन तयार होतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर म्हटलं काटे एकांवरती एक येणे, एकावर एक येणे म्हणजेच शून्य अंशाचा कोन तयार होणे किंवा तीनशे साठ अंशाचा कोन तयार होणे, तर एका तासामध्ये काटे एकावरती एक एकदाच येतात. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवायचा आहे. काटकोन जो आहे नव्वद अंशाचा कोन हा एका तासामध्ये दोन वेळेस तयार होतो. काटे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला म्हणजे सरळ कोन म्हणजेच एकशे ऐंशी अंशाचा कोन एक वेळेस तयार होतो एका तासामध्ये, आणि काटे एकांवरती एक म्हणजे तास काटा व मिनिट काटा एकावरती एक एकदाच येतो एका तासामध्ये, त्यालाच आपण शून्य अंशाचा कोन किंवा तीनशे साठ अंशाचा कोन असं म्हणू शकतो. ठीक आहे, पुढे आपण लिहून घेऊया की एका दिवसामध्ये पूर्ण चोवीस तासामध्ये बारा तासामध्ये किती वेळेस तास काटा मिनिट काटा एकांवरती येतात आणि कशा पद्धतीनुसार ते. ठीक आहे, पुढे आपण बघूया. पुढे बघूया एक तक्ता आपण तयार केलेला आहे. तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये तयार होणारा कोन दर तासामध्ये तो किती वेळा ओलांडतो, बारा तासामध्ये किती वेळा होईल आणि चोवीस तासामध्ये किती वेळा होईल. बघा, तास काटा आणि मिनिट काटामध्ये जर काटकोन आहे म्हणजेच नव्वद अंशाचा कोन आहे हा एका तासामध्ये दोन वेळा तयार होतो आणि याच्यामध्ये तीन व नऊ वाजेची स्थिती सामायिक असते. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पाहायला गेलं तर दोन ते चार वाजेच्या दरम्यान चार वेळेस तो चार वेळेस काटकोन तयार व्हायला पाहिजे, पण तिथं तीन वेळेस होतो. आणि यामध्ये आठ ते दहा वाजताच्या दरम्यान दोन तासामध्ये चार वेळेस व्हायला पाहिजे, पण तीन वाजता तीनच वेळेस जातो, म्हणजेच नव्वद अंशाचा कोन तयार होतो. म्हणून त्याला आपण म्हटलं तीन व नऊ वाजेची स्थिती सामायिक आहे. आता बारा तासामध्ये जो नव्वद अंशाचा कोन आहे हा बावीस वेळा तयार होतो आणि चोवीस तासामध्ये चौवेचाळीस वेळा तयार होतो, हे डायरेक्ट लक्षात ठेवायचं आहे.
पुढे बघूया, सरळ कोन म्हणजेच एकशे ऐंशी अंशाचा कोन जो आहे किंवा काटे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असणे. तर तास काटा व मिनिट काटा एका तासामध्ये एक वेळाच एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतात आणि सहा वाजेची स्थिती यामध्ये ती काय आहे, सामायिक आहे. ठीक आहे. आणि बारा तासामध्ये अकरा वेळा ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतात आणि चोवीस तासामध्ये बावीस वेळा ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतात. ठीक आहे. पुढे बघूया, काटे एकावरती एक येणे म्हणजेच नव्वद अंशाचा सॉरी शून्य अंशाचा कोन तयार होणे, म्हणजेच एका तासामध्ये तास काटा आणि मिनिट काटा याच्यामध्ये एक वेळाच शून्य अंशाचा कोन तयार होतो आणि यामध्ये बारा वाजेची स्थिती सामायिक असते. आता बारा तासामध्ये काटे एकावरती एक किती वेळा येतात तर अकरा वेळा येतात आणि चोवीस तासामध्ये किती वेळा येतात तर बावीस वेळा येतात. पुढे म्हटलेलं आहे काटे एकमेकांना ओलांडणे, तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांना ओलांडणे. तर एका तासामध्ये तास काटा आणि मिनिट काटा एकमेकांना एक वेळाच ओलांडतो आणि अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान तो एकदाच ओलांडतो, दोन वेळेस ओलांडला पाहिजे होता. ठीक आहे. तर म्हणजेच असं बारा तासामध्ये तो दहा वेळा ओलांडतो आणि चोवीस तासामध्ये एकवीस वेळा तो एकमेकांना ओलांडतो. हा जो तक्ता आहे अत्यंत महत्त्वाचा आहे, पाठच करून घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. तीन चार वेळेस जर तुम्ही वाचला तर तुमचं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. डायरेक्ट डायरेक्ट प्रश्न विचारलेले आहेत. चोवीस तासामध्ये तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये किती वेळा नव्वद अंशाचा कोन तयार होईल तर आपल्याला सांगता आलं पाहिजे चौवेचाळीस वेळा. त्यांनी म्हटलेलं आहे बारा तासामध्ये तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये किती वेळा सरळ कोन तयार होईल तर आपल्याला सांगता आलं पाहिजे अकरा वेळा. तर अशा पद्धतीनुसार डायरेक्ट डायरेक्ट प्रश्नसुद्धा पेपरमध्ये विचारलेले आहेत. आता आपण यावरचे एक्झाम्पल बघूया एकदम ट्रिकनुसार, एकाच ट्रिकनुसार घड्याळ हा चॅप्टर क्लिअर करून टाकू. जर समजलं नाही तर तुम्हाला कोई का तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू शकता. एकाच ट्रिकनुसार पूर्ण घड्याळ हा चॅप्टर क्लिअर करून टाकू. ठीक आहे. एका ट्रिकमध्ये पूर्ण विषयाचा खलास करून टाकू. ठीक आहे. एका तासात तास काटा व मिनिट काटा किती वाजता एकमेकांना भेटतील असं जर तुम्हाला प्रश्न विचारला किंवा एका तासात तास काटा व मिनिट काटा किती वाजता एकांवरती एक येतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार करतील तर अशा प्रकारचा जर प्रश्न विचारला तर तुम्ही कशा पद्धतीनुसार सॉल्व करसाल. यासाठी ट्रिक्स आहे साठ छेद अकरा गुणेला टाईम, साठ छेद अकरा गुणेला टाईम. तर बघा पहिला प्रश्न आपण सॉल्व करूया की दोन ते तीन वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटतील किंवा एकांवरती एक येतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार करतील असा जर प्रश्न विचारला तर ट्रिक्स आहे आपली साठ छेद अकरा गुणेला टाईम. मग टाईम कुठं घेतला, कोणता घेतला, काय म्हटलं दोन ते तीन वाजताच्या दरम्यान, तीनच्या पुढे जाऊ शकतो का आपण, नाही, म्हणजे सुरुवातीची वेळ घ्यायची दोन, म्हणजे साठ छेद अकरा गुणेला दोन, हे जर सॉल्व केलं तर साठ गुणेला दोन होतील एकशे वीस छेद अकरा, म्हणजे अकरा दहा एकशे दहा, म्हणजे दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी. हे काय झाले आपले मिनिटं झाले.
बरोबर आहे. एकशे वीसला जर अकराने भागलं तर कसा भाग जातो बघा, अकरा दहा एकशे दहा, बाकी किती राहिले दहा, म्हणजे दहाचा भाग गेला पूर्णांकामध्ये लिहिले, दहा बाकी राहिले अंशामध्ये लिहिले, ज्याने भागलं होतं ते छेदामध्ये लिहिले, म्हणजे एकशे वीस भागेला अकरा जर केलं तर दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी. मग किती वाजून, तर बघा दोन ते तीन वाजताच्या दरम्यान म्हटलेलं आहे, म्हणजे दोन वाजून दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा एकावरती एक येतील किंवा एकमेकांना भेटतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार करतील. समजलं? ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ काय, दोन ते तीन वाजताच्या दरम्यान आहे म्हणजे वेळ किती घेणार दोन, तीन ते ची चार वाजताच्या दरम्यान आहे म्हणजे वेळ किती घेणार तीन, चार ते पाच वाजताच्या दरम्यान आहे म्हणजे वेळ किती घेणार चार, सात ते आठ वाजताच्या दरम्यान आहे म्हणजे वेळ किती घेणार सात, नऊ ते दहा वाजताच्या दरम्यान आहे म्हणजे वेळ किती घेणार नऊ. म्हणजे अगोदरची वेळ घ्यायची आहे आणि उत्तर हे नाही राहील तर उत्तर हे राहील, कारण त्यांनी सांगितलं किती वाजता, म्हणजे दोन वाजून दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटेल किंवा शून्य अंशाचा कोन तयार करेल. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. पुढचा प्रश्न अशाच टाईपचा बघूया, इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकसाल. समजा आपण इथं व्हॅल्यू चेंज केली, इथं दुसरं एक्झाम्पल म्हटलं की इथं आपण त्यांनी म्हटलं की दोन ते तीन वाजताच्या दरम्यान आपण आताच घेतलं, आता घेऊया आपण तीन ते चार वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटतील. मग काय येईल, साठ छेद अकरा गुणेला टाईम, ही आपली ट्रिक्स आहे. मग बरोबर साठ छेद अकरा गुणेला टाईम किती आहे रे, तीन घ्यावं लागेल, तीन ते चार वाजताच्या दरम्यान आहे. मग इकडे आणि याचा गुणाकार नाही होत, अंशा अंशाचा गुणाकार होतो, हे आपण ऑलरेडी शिकलेला आहे. मग साइन त्रिक अठरा किती झाले रे, एकशे ऐंशी भागेला अकरा, याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. जर एकशे ऐंशीला जर अकराने भागलं तर अकरा एक अकरा राहिले सात, झाले सत्तर, अकरा सक झाले सहासष्ट, बाकी किती राहिले चार, म्हणजे उत्तर किती आलं सोळा पूर्णांक, ठीक आहे, सोळा पूर्णांक चार छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटतील. मग किती वाजून, तीन वाजून सोळा पूर्णांकी चार छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटतील. अशा पद्धतीनुसार तुम्ही हे सॉल्व करू शकता. एक उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे बघा, तिसरं उदाहरण तुम्ही सोडवायचं आहे, सात ते आठ वाजताच्या दरम्यान तास काटा मिनिट काटा किती वाजता एकमेकांना भेटतील, हा प्रश्न तुम्ही सॉल्व करायचा.
त्याचबरोबर चौथा प्रश्न, नऊ ते दहा वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांवरती येतील, हा प्रश्न तुम्ही सॉल्व करायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, तर समजलं, जर तास काटा व मिनिट काटा एकमेकांना भेटत असतील, एकमेकांवरती येत असतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार जर करत असतील तर त्यासाठी ट्रिक्स आहे साठ छेद अकरा गुणिला टाईम. टाईम म्हणजे जे तास दिलेला आहे त्यामधलं आपल्याला पहिली वेळ घ्यायची आहे आणि त्याचा गुणाकार करून आपल्याला उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, पुढचा टाईप बघूया आपण की सरळ कोन तयार करणे, तास काटा व मिनिट काटा एकमेकांवरती म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध दिशेला किती वाजता असतील किंवा सरळ कोन किती वाजता तयार करतील यासाठी कोणती ट्रिक्स घ्यायची आहे ते आपण बघूया. ठीक आहे, पुढे बघायचं आपल्याला की एका तासात तास काटा व मिनिट काटा किती वाजता एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील म्हणजेच एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार करतील, तर यासाठी ट्रिक्स आहे साठ छेद अकरा गुणिला टाईम, साठ छेद अकरा गुणिला टाईम. आता इथं आपण काय होतं, जेव्हा एकमेकांवरती आले म्हणजे पूर्ण राऊंड मारला तेव्हा साठ छेद अकरा गुणिला टाईम केला. आता आपल्याला सरळ कोन तयार करायचा आहे म्हणजेच अर्धाच राऊंड होईल, कारण एकशे ऐंशी अंशाचा कोन म्हणजेच अर्धा राऊंड. मग अर्धे पूर्ण घड्याळामध्ये बारा आकडे असतात तर अर्धे आकडे म्हणजे किती, सहा आकडे, म्हणजे साठ छेद अकरा गुणिला टाईम प्लस मायनस सहा. सरळ कोन तयार करणे म्हणजेच अर्धवर्तुळ तयार करायचं आहे. मग अर्धवर्तुळ म्हटलं तर इथं बाराचे जर दोन भाग केले तर सहा होतील, म्हणून सात छेद अकरा गुणिला टाईम प्लस मायनस सहा. तर टाईम आपल्या लक्षात आहे की पहिली वेळ घेतो, मग प्लस करायचं की मायनस करायचं, एकदा प्लस करायचं की एकदा मायनस करायचं. मग लक्षात घ्या की एका तासामध्ये तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये सरळ कोन एकाच वेळेस तयार होतो हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे एकदाच तयार होतो आहे ना. मग आपल्याला प्लस करायचं आहे की मायनस करायचं आहे ते एकदाच करावं लागेल, एकतर प्लस करावं लागेल किंवा मायनस करावं लागेल. तर लक्षात घ्या हा टाईम या सहापेक्षा जर कमी असला म्हणजे इथं दोन तीन चार पाच बरोबर आहे, एक पासून तर पाच नंबरचे अंक आले तर म्हणजे सहापेक्षा काय राहतील, लहान असतील, म्हणजे सहापेक्षा जर लहान अंक जर इथं आले तर ते यामध्ये मिळवायचे. ठीक आहे, आणि सहापेक्षा जर मोठे अंक आले तर ते यामधून वजा करायचे. ठीक आहे, टाईम वजा सहा. समजा इथं दहा वाजले, दहा वाजताचा टाईम दिलेला आहे तर दहा वजा सहा येईल. ठीक आहे, समजा इथं पाच आहेत, मग इथं पाच हे सहापेक्षा काय आहेत, लहान आहेत, म्हणजे या दोघांची बेरीज होईल पाच अधिक सहा. समजून राहिलं. समजा इथं बारा वाजले म्हटलं तर बारा हा टाईम जो आहे सहापेक्षा मोठा आहे म्हणून बारा वजा सहा असं करावं लागेल. इथं समजा चार वाजले म्हटलं तर चार वजा सहा न लिहिता चार अधिक सहा आपल्याला हे करावं लागेल. समजलं? म्हणजे एकदाच करावं लागेल, एकतर बेरीज करावं लागेल किंवा वजाबाकी करावं लागेल. सहापेक्षा लहान अंक आला तर बेरीज, सहापेक्षा मोठा अंक आला तर वजाबाकी. पहिलं उदाहरण, दोन ते तीन वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील किंवा एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार करतील असं म्हटलं तर ट्रिक्स काय, साठ छेद अकरा गुणेला टाईम प्लस मायनस सहा, तर सोळा काय लागेल साठ छेद अकरा गुन्हेला टाईम किती घ्यावा लागेल दोन वाजताचा. ठीक आहे, आता प्लस करावं लागेल की मायनस करावं लागेल? दोन ही संख्या सहापेक्षा लहान आहे म्हणजे मिळवावं लागेल, दोन अधिक सहा करावं लागेल. पुढे जर सॉल्व केलं तर साठ छेद अकरा गुन्हेला दोन आणि सहा किती झाले आठ, म्हणजे आठ सक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी छेद अकरा झाले. म्हणजे याला जर भागलं तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये काय येईल चारशे ऐंशी छेद अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, चार बाकी राहिले अकरा त्रिक तेहतीस आहे ना, सात बाकी राहिले, म्हणजे त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. मग किती वाजून तर दोन वाजून त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण हे सॉल्व करू शकतो. दुसरं एक्झाम्पल समजा आपण असंच घेतलं, हे समजलं का तुम्हाला सांगा. काय केलेलं आहे सात छेद अकरा गुणेला टाईम प्लस मायनस सहा, सहापेक्षा इथं टाईम जर लहान आला तर तो त्यामध्ये मिळवायचा, सहापेक्षा इथं टाईम जर मोठा आला तर इथं वजाबाकी करायची, एवढंच आहे. मग सात छेद अकरा गुणेला दोन ते तीन वाजताची वेळ होती म्हणून आपण दोन घेतले, दोन अधिक सहा केलं आठ केले, आठ गुणेला साठ केलं चारशे ऐंशी छेद अकरा आले. याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्वर्ट केल्यानंतर उत्तर आलं त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा. मग त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील, म्हणजेच दोन वाजून त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. समजा हेच उदाहरण मी जर असं घेतलं की दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये विरुद्ध कोन तयार होईल किंवा एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होईल. याला दुसरं उदाहरण म्हटलं मी, दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. ट्रिक्स काय, साठ छेद अकरा गुणेला टाईम काय प्लस मायनस सहा, सॉल्व जर केलं तर साठ छेद अकरा गुणेला टाईम किती येईल, दहा ते अकरा वाजताची वेळ आहे तर काय घ्यायला लागतील दहा. आता मिळवा लागेल की वजा करावा लागेल, सहा ही संख्या दहापेक्षा काय आहे लहान आहे म्हणून इथं वजाबाकी होईल, दहा वजा सहा म्हणजे साठ छेद अकरा गुणेला दहातून सहा गेले राहिले चार, म्हणजे सहा चौक चोवीस दोनशे चाळीस छेद अकरा आलं. म्हणजे जर सॉल्व केलं तर अकरा दुनी बावीस, दोनचा भाग गेला वीस झाले, अकरा एक अकरा म्हणजे एकवीस पूर्णांक नऊ छेद अकरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होईल किंवा विरुद्ध कोन तयार होईल, एकमेकांच्या काटे विरुद्ध दिशेला असतील. म्हणजे याचं फायनल उत्तर काय भेटेल की दहा वाजून एकवीस पूर्णांक नऊ छेद अकरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. तर अशा पद्धतीनुसार सहापेक्षा जर मोठा नंबर आला तर वजाबाकी होईल, सहापेक्षा टाईम जर कमी आला तर काय होईल, बेरीज. कारण तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये सरळ कोन जो आहे एका तासामध्ये एकदाच तयार होतो, म्हणून उत्तर आपलं एकच भेटेल, दोन दोन उत्तर येणार नाही. दोन एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा. तिसरं एक्झाम्पल तुम्हाला म्हटलं की सात ते आठ वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. चौथं एक्झाम्पल तुम्हाला म्हटलं की समजा आपण म्हटलं नऊ ते दहा वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. किंवा पाचवं एक्झाम्पल म्हटलं तीन ते चार वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील. तर हे तीन एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा आणि त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, पुढे आणखी वेगवेगळ्या टाईपचे एक्झाम्पल आहेत ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघूया. हा टॉपिक अत्यंत इझी आहे, यावरचा एकही मार्क्स कुठेही जायला नको, अत्यंत व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्ही बघून घ्यायचं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच जॉईन केलेली नाही आहे त्यांनी बॅच जॉईन करून घ्यायचं आहे. आणि आजचं जर हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर या लेक्चरला अत्यंत लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजच्या या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.